नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना चिक्की करून दाखवणार आहे. तर एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ, दोन्ही वाट्या सारख्याच आहेत. तर तुम्हाला गूळ जास्त घालायचा असेल तर घालू शकता तुम्ही, पण एक वाटी भरपूर होते. तर आता तीळ भाजायला घेऊया आपण. मस्त भाजून घ्यायचे खरपूस. हे पॉलिशचे तीळ नाही आहेत बघा, साधे तीळ आहेत. ह्याचे खूप छान होते, म्हणजे पौष्टिक पण असतात हे. पॉलिशवाले एकदम व्हाईट असतात एकदम, दोन्ही मिळतात बाजारात. तर मी हेच वापरते नेहमी. चांगले भाजून घेते आता खरपूस. तर तीळ आता चांगले भाजून झालेत बघा, खरपूस भाजलेले आहेत मस्त एकदम. ही कढई ठेवलेली, ह्याच्यामध्येच गूळ मी बारीक करून घेतलेला आहे कढईमध्ये. तर आता तूप टाकायचं आणि आपण त्याच वाटीने घेतलेला गूळ आहे तो घालायचा. गूळ मी बारीक करूनच घेतला आहे, बारीकच करून घ्यायचा आहे गूळ. किसून पण घेऊ शकता, पण मी कुटून घेतलेला आहे बघा. खलबत्ता होता त्याच्यामध्ये कुटलेला आहे मी. बारीक गॅसवर वितळून घ्यायचा गूळ आपल्याला. आता मी साधाच गूळ घेतलेला आहे, तुम्ही चिक्कीचा पण घेऊ शकता. इथं मी बटर पेपर घेतलेले आहेत दोन, त्याला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं. याला पण तूप लावून घेणार आहे मी. ही तयारी आपण आधीच करून ठेवायची, तोपर्यंत आपला पाक होतोय. आता आपण चेक करूया. आता वाटीत एका पाणी घ्यायचं, थोडं गार होऊ द्यायचं हे.
नाही आणखीन आलेला आहे. कडक झालं पाहिजे, हे तुटलं पाहिजे. आता आपण चेक करूया दोन मिनिटांनी. तुटतोय बघा, पटकन तुटतोय आपला. हे बघा, तर आता आपला पाक झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना थोडासा खायचा सोडा टाकायचा, ते एक सिक्रेट आहे. आणि थोडंसं वेलची जायफळ पूड आणि गॅस बंद करायचा आता. आणि हे तीळ टाकून घ्यायचे आता. खूप छान मस्त चिक्की होते आपली. आता हे मिक्स झाले, आपण आता खाली काढून घेऊया. हे आपल्याला पटापट करायचं आहे, म्हणून हे आपल्याला पेपर पेपर आपण आधीच तयार करून ठेवायचा. कुठलाही पेला वगैरे घ्या, त्याच्याने हे करा. आणि आता आपण लाटून घेणार आहे.
हाताला पण चटके बसत नाही बघा असं कर केल्यामुळे. आता आपण त्याला कट करून घेऊया, नंतर कट होणार नाहीये, ते गरम आहे तोपर्यंतच. खूप साधी सोपी आहे आणि पटकन होणारी. हे बघा मंडळी, पटापट त्याला करायला लागतंय. हे बघा, खुसखुशीत झाली एकदम, कोणीही खाऊ शकेल इतकी खुसखुशीत झाली बघा, खूप मस्त झालेली. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, लगेच तुटते, अजिबात कडक नाही झालेली. बघा मंडळी, किती चिक्की झाली आपली, भरपूर झाली. तर कशी काय वाटली माझी पद्धत तुम्हाला? आणि पटकन होते, झटकीपट. हे बघा, खूप मस्त एकदम, कोणीही खाऊ शकेल, कडक नाही. दा ज्यांना दात नाही आहेत ना ती पण खाऊ शकेल, इतकी सुंदर झालेली. हे बघा, तर नक्की करून बघा तुम्ही पण, आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.